प्रश्न क्रमांक 1 आहे, वैदिक संस्कृतीचा प्रारंभ कोणत्या लोकांनी केला? वैदिक संस्कृतीचा प्रारंभ आर्यांनी केला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण हडप्पा संस्कृतीवर आधारित सर्वच्या सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. आज आपण वैदिक संस्कृतीवर आधारित प्रश्न पाहणार आहोत. येणाऱ्या रेल्वेच्या एक्झामसाठी, त्याचबरोबर SSC MTSच्या एक्झामसाठी सुद्धा तुम्हाला हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. हे प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता किंवा तुम्हाला याची जर PDF हवी असेल तर तुम्ही आपला WhatsApp group join करा. WhatsApp ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्हाला याची PDF मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे, ऋग्वेद कुठल्या प्रकारचा ज्ञानाचा संग्रह आहे? म्हणजेच ऋग्वेदामध्ये काय आहे, तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्रोत आणि प्रार्थना दिलेले आहेत. पुढील प्रश्न आहे, आर्य लोक मूळतः कुठून आले होते असे मानले जाते? आर्य हे मध्य आशियामधून आले होते असे मानले जाते. पुढील प्रश्न आहे, वैदिक संस्कृतीत सप्त सिंधू म्हणजे काय? ठीक आहे, इथं थोडंसं प्रिंटिंग मिस्टेक आहे, तुम्ही करेक्ट करून देईन. सप्त सिंधू म्हणजे एकूण 7 नद्याला सप्त सिंधू असं वैदिक संस्कृतीमध्ये म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, वेदांचा सर्वात जुना ग्रंथ कोणता? वेदांचा सर्वात जुना ग्रंथ कोणता? उत्तर आहे ऋग्वेद. सर्वात प्राचीन वेद हा ऋग्वेद आहे. पुढील प्रश्न आहे, वैदिक संस्कृतीचा कालखंड काय मानला जातो? वैदिक संस्कृतीचा कालखंड हा इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 600 हा मानला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक लोक कोणत्या भाषेत बोलत होते? वैदिक लोक हे संस्कृत भाषेमध्ये बोलत होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक संस्कृतीतील प्रमुख देव कोण होते? वैदिक संस्कृतीमध्ये प्रमुख देव इंद्रदेव होते. पर्याय क्रमांक जर तुम्हाला यामध्ये पशुपती देव, इंद्रदेव अशा प्रकारचे तुम्हाला जर ऑप्शन आले तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, पशुपती जे देव आहेत ते हडप्पा संस्कृतीमध्ये आहेत आणि इंद्रदेव जे आहेत ते वैदिक संस्कृतीमध्ये आहेत. पुढील प्रश्न आहे, वैदिक समाज कोणत्या प्रकारचा होता? याचं उत्तर आहे पितृसत्ताक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक काळात सभे व समित्यांचे कार्य काय होते? याचं उत्तर आहे, राजांचे सल्लागार संस्था म्हणजे सभा व समित्या होत्या. पुढचा प्रश्न आहे, वैदिक लोकांची प्रमुख अर्थव्यवस्था कोणती होती? वैदिक लोकांची प्रमुख अर्थव्यवस्था कोणती होती? याचं उत्तर आहे शेती आणि पशुपालन हे वैदिक लोकांची प्रमुख अर्थव्यवस्था होती किंवा व्यवसाय होता आपण असं त्याला म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक काळातील प्रमुख पीक कोणते होते?
वैदिक काळातील प्रमुख पीक हे जव होते. याला यव सुद्धा म्हटलं जातं. कदाचित तुम्हाला रेल्वे एक्झाममध्ये यव असं सुद्धा येईल, त्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दशराज युद्ध कोणत्या ग्रंथात नमूद आहे? दशराज युद्ध हे ऋग्वेदामध्ये नमूद आहे. पुढचा प्रश्न आहे, आर्यांचं मुख्य वाहन प्राणी कोणता होता? आर्यांचा मुख्य वाहन प्राणी कोणता होता? उत्तर आहे घोडा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक काळात विवाह संस्था कशी होती? वैदिक काळामध्ये विवाह संस्था ही एक पत्नीत्व पद्धतीची होती. पुढचा प्रश्न आहे, पुरोहित वर्गाचा धर्मातील कार्य काय होते? पुरोहित वर्गाचे धर्मातील कार्य हे यज्ञ व धार्मिक. क्वेश्चन आहे, गायत्री मंत्र कोणत्या वेदात आहे? गायत्री मंत्र हा ऋग्वेदामध्ये आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढील प्रश्न आहे, आर्य लोकांनी भारतात येताना कोणत्या भागात वस्ती केली? याचं उत्तर आहे पंजाब. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक समाजात शिक्षण कोण देत असे? याचं उत्तर आहे गुरु. पुढील प्रश्न आहे, उपवेद कोणते आहेत? उपवेद कोणते आहेत? आता मुख्य चार वेद आहेत, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि यजुर्वेद. त्यानंतर चार उपवेद आहेत, ते कोणकोणते आहेत ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये आयुर्वेद, धनुर्वेद, गंधर्ववेद आणि स्थापत्यवेद हे चार उपवेद आहेत. पुढील प्रश्न आहे, यज्ञीय विधीमध्ये वर्णन कोणत्या वेदात आहे? यज्ञीय विधींचे वर्णन म्हणजे ज्यामध्ये यज्ञ कसे करायचे हे सांगितलेले आहे, ते जे आहे ते यजुर्वेद यामध्ये आहे. पुढील प्रश्न आहे, सामवेद मुख्यतः कोणासाठी वापरला जात आहे? याचं उत्तर आहे गाण्यांसाठी सामवेदाला भारतीय संगीताचा पाया असं सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, अथर्ववेदामध्ये काय वर्णन आहे? अथर्ववेदामध्ये जादूटोणा, औषध आणि घरगुती विधींचं वर्णन अथर्ववेदामध्ये पाहायला मिळतं. पुढील प्रश्न आहे, वैदिक काळात राजा कशामुळे राजा ठरत असे? याचं उत्तर आहे बल आणि लोकसंमतीने वैदिक काळामध्ये राजा निवडला जात असे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक समाजात सर्वात महत्त्वाचा प्राणी कोणता मानला जातो? याचं उत्तर आहे गाय. पुढचा प्रश्न आहे, वैदिक काळात गृहस्थाश्रम म्हणजे काय? वैदिक काळात गृहस्थाश्रम म्हणजे विवाहित अवस्थेतील जीवन म्हणजे गृहस्थाश्रम. पुढील प्रश्न आहे, वैदिक काळातील शिक्षण संस्था कोणत्या प्रकारच्या होत्या? उत्तर आहे गुरुकुल प्रकारच्या. गुरुकुल प्रकारच्या म्हणजे विद्यार्थ्यांनी गुरूंच्या घरी जाऊन शिक्षण घेणे, त्या पद्धतीला गुरुकुल शिक्षण संस्था असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, वैदिक काळात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार होता का? याचं उत्तर आहे होय, वैदिक काळामध्ये स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार होता.
पुढचा प्रश्न आहे, एकूण वेद किती आहेत? 4 आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक काळातील प्रमुख नद्या कोणत्या होत्या? वैदिक काळातील प्रमुख नद्या या सरस्वती, सिंधू आणि यमुना होत्या. पुढील प्रश्न आहे, वैदिक संस्कृतीत राजसूय यज्ञ का केला जात असे? वैदिक संस्कृतीमध्ये राजसूय यज्ञ हा राजसत्ता सिद्ध करण्यासाठी केला जात असे. पुढचा प्रश्न आहे, वैदिक काळातील स्त्रियांसाठी प्रसिद्ध ऋषिकांपैकी एक नाव सांगा. याचं उत्तर आहे लोपामुद्रा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक काळात शिक्षणाचे माध्यम कोणते होते? उत्तर आहे मौखिक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर्य लोक कोणत्या लिपीचा वापर करत असत? त्यावेळी तर लिपी अवगत नव्हती, त्यामुळे मौखिक परंपरेनुसार अशी शिक्षण दिलं जात होतं. पुढील प्रश्न आहे, वैदिक समाजात सर्वात खालचा वर्ग, ठीक, वैदिक समाजामध्ये सर्वात खालचा वर्ग कोणता मानला जाईल? उत्तर आहे शूद्र वर्ग. पुढील प्रश्न आहे, पुरुष सूक्तमध्ये काय वर्णन आहे? उत्तर आहे वर्णव्यवस्था. आर्य लोकांच्या प्रमुख सभा कोणत्या होत्या? याचं उत्तर आहे सभा आणि समिती या दोन सभा आर्य लोकांच्या प्रमुख सभा होत्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक समाजात स्त्रियांना स्वतःचा विवाह ठरवण्याचा अधिकार होता का? तर होता, स्वयंवर पद्धत होती त्यावेळेस. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक संस्कृती संगीत व नृत्याचा उल्लेख कोणत्या वेदात आहे? उत्तर आहे सामवेद. पुढील प्रश्न आहे, ऋग्वेदात ऋचांचे प्रमाण किती आहे? ऋग्वेदामधील ज्या ओव्या आहेत त्यांना ऋचा म्हटलं जातं, ते एकूण 1028 ओव्या म्हणजेच ऋचा आहेत. पुढील प्रश्न आहे, वैदिक काळात दास म्हणजे काय? वैदिक काळात दास म्हणजे गुलाम. पुढील प्रश्न, वैदिक काळात धर्म याचा अर्थ काय होता? वैदिक काळात धर्म याचा अर्थ कर्तव्य होता. पुढील प्रश्न आहे, वैदिक समाजात स्त्रीला कोणती उपाधी दिली जात असे? याचं उत्तर आहे गार्गी मैत्रेयी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक काळातील प्रमुख सामाजिक एकक कोणते होते? उत्तर आहे कुटुंब. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक काळात संगीत कोणत्या वाद्यांवर वाजवले जात होते? उत्तर आहे वीणा, ढोल आणि शंख. पुढील प्रश्न आहे, वैदिक समाजातील धार्मिक विधी कोण पार पाडत असे? याचं उत्तर आहे पुरोहित.
पुढचा प्रश्न आहे, वैदिक संस्कृतीत अग्नीचे महत्त्व काय होते? वैदिक संस्कृतीमध्ये अग्नीचे महत्त्व हे यज्ञाचा देव असं मानलं जाईल, त्याचबरोबर वाहक देवता. पुढील प्रश्न, वैदिक काळातील प्रमुख कवी किंवा ऋषी कोण होते? याचं उत्तर आहे विश्वामित्र आणि वशिष्ठ. पुढील प्रश्न आहे, वैदिक काळात विवाह प्रथा कोणती होती? उत्तर आहे 7 फेऱ्यांची प्रथा, त्यालाच आपण सप्तपदी म्हणतो. पुढील प्रश्न आहे, वैदिक संस्कृतीत अश्वमेध यज्ञ का केला जात असे? याचं उत्तर आहे साम्राज्याची सत्ता पसरवण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण वैदिक संस्कृतीवर आधारित सर्वच्या सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्झाममध्ये कोणताही प्रश्न येणार नाही. यापुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढील टॉपिकवर आपण प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला याची PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या WhatsApp ग्रुपला जॉईन व्हा.